तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आताच मी उठले, सव्वा आठ झाले.
म्हणजे सपना आत्ताच उठली आणि
रोज मी सातला उठत असते स्वयंपाक करायला, मिस्टरांचा डब्बा द्यायला. पण ना काल मम्मी आली, त्याच्यामुळे मला एवढा कंटाळा आला ना, आज मला उठूच नाही वाटलं.
मग कंटाळाच्या बाय आले.
काय माहिती का बरं मम्मी आली की मला असंच होतं, कंटाळा येतो
मग बाई माझी लाडकी सपना,
मला, असं कंटाळा येऊन गेला.
म्हणजे सगळ्याच मुली माझ्या लाडक्या नाही तर पोरी म्हणते लगेच म्हणते माझी लाडकी सपना, सगळ्याच लाडक्या आहे.
त्या नाही म्हणत अशा, त्या नाही म्हणत.
हम्म? त्या नाही म्हणते, त्यांचा पण लय जीव आहे माझ्या सपनावर.
तर मग मी आता उठले, मम्मी स्वयंपाक करते आणि मला थोडा थायरॉइडचा पण त्रास होऊ राहिला.
हे
थायरॉइडमुळे पण थकवा वगैरे जाणवतोय, म्हणून मला इतकंच बरं वाटत नाही. तर मम्मी आली होती, तर आज मम्मी लगेच जाणार आहे, परवा आली, आज लगेच चालली. चपात्या करते मम्मी, म्हटले आजच्या दिवस नको करू तू, मी करते. आणि फक्त टिफिन द्यायचं आहे. तर रात्री कसं बिर्याणी बनवली होती तर तीच खाणार आहे आम्ही. आणि मिस्टरांना मग टिफिन द्यावा लागतो रोज सकाळी, तर त्यांचं टिफिन तयार करते मम्मी. आता त्यांचा टिफिन झाला का मग ते आवरून जातील आणि मग मम्मीला पण दुपारी बसून द्यायचं ट्रेननी. तर आता ना मम्मीचं आवरलंय, अजून माझं आवरायचं, म्हणजे आंघोळ वगैरे झाले. तर केस ओले होते म्हणून म्हटलं थोडेसे सुकून द्यावं आणि मग आवरावं.
चल
तर हे बघा मम्मीचं आवरलंय आणि ना भार्गव खाली खेळतोय.
चल चल, यायचं तुला
तर त्याला खाली खूप छान वाटतं, कारण तर उन्हाळा आहे म्हणून त्याला थोडंसं थंड चांगलं वाटतं.
बाहेर फिरायला यायचं तुला, यायचं माझ्या बरोबर यायचं यायचं.
तर यात आजी नाताच्या गप्पा चालू आहे. तर आता मम्मीचं आवरलं, मी पटकन केस वगैरे घालून घेते. मिस्टरांची ड्युटी आहे, ड्युटीवरून येऊन मग आता मम्मीला सोडायला जायचं आहे आम्हाला.
काय घेऊ घेऊ घेऊ
तर मम्मीला सोडून येऊ. मम्मी राहणार होती दोन तीन दिवस, पण अनुष्का आणि दादू तिथे आहे ना, त्याच्यामुळे मग मम्मीला जावं लागतंय, नाहीतर मम्मी थांबणार होती.
यायचं यायचं
मम्मी चालली, मला पण करमत नाही आता, बोर झाले मला एकदम बोर.
यायचं यायचं
जायचं होतं मला पण काय जाऊन दिलं नाही मम्मी मिस्टरांनी. ते म्हणते गरमी तिकडं गरमी, लहान बाळाला त्रास होतो. आणि इथं कसं कूलर आहे त्याच्यामुळे एवढा काही फरक पडत नाही.
यायचं
बाहेर निघालं तरच तेवढं उन्हाचं, पण बाहेर काय मी भार्गवला काढत नाही.
घेऊ घेऊ तुला घेऊ घेऊ तुला
आणि आता मम्मीला सोडून येऊ आणि मग परत मिस्टर आम्हाला इथं सोडते आणि ड्युटीला जाते.
घेऊ.
मम्मी कसं वाटतंय मग जायला परत?
अगं मला पण असं वाटतं मस्त राहावं, पण आता काय करते, घरची वड लागली ना. अनुष्ठान दादा दोघं तिकडं, पप्पा त्यांचं जेवणाचं, अं, ते बाली मावशीने दिलाय त्यांना डब्बा करून दोन दिवस.
हां हा, माझी चुलत बहीण आहे ना ती बाली, तिला बाली मावशी म्हणतात, तिचं नाव बाली आहे खरं, म्हणजे आम्ही तिला बाली म्हणतो आणि पूजा नाव आहे तिचं.
हा, तिचं नाव पूजा आहे.
पण ती ना त्यांना डब्बा देते आता तात्पुरता, मम्मी नाही तर कसं छोटे आहे ते दोघं पण त्यांना काही येत नाही.
हा,
आणि मग पप्पाचं मम पप्पा आणि ते दोघंच तिथे. तर अर्जंट मम्मी आली होती माझ्या घरी.
तर बा आता भार्गवला पण भेटले आणि चालली. तर मम्मीला म्हणलं आता पुढच्या वेळेस येताना पप्पालाच घेऊन ये, तशी येऊ नको.
येईल ना पप्पा अनुष्का.
कारण पप्पा तर कसं माहिती का, पप्पा तिथे थांबले, पप्पा सारखे फोन चालू राहते, कधी येणार कधी येणार कधी येणार, सारखं एकच असतं पप्पांचं.
हा.
त्याच्यामुळे मग मम्मीला जावं लागतंय आता. आणि मग पुढच्या वेळेस आता पप्पा आणि मम्मी येईल.
दोघं पण येऊ आम्ही.
तर इकडे बघा भार्गव, भार्गव बघताय मोबाईल मध्ये.
हा भार्गव, बाबाला घेऊन येऊ. भार्गव, बाबाला घेऊन येऊ.
अ बाबू ओडी बाबू, बघा माझ्या भार्गव. धर भार्गव तुला मोबाईल घे, धर. ओडी डुल डुल अरे धर बाला.
भार्गव, मला पण भार्गवला सोडून जावं वाटाना. लईच हुशार आमच्या भार्गव, लईच हुशार बाई माझे पिल्लू, लईच हुशार बाई. नाही
तर तुम्ही म्हणशाल आता त्याला फरशीवरच टाकलं असं तसं, तर फरशी एकदम स्वच्छ आहे आणि पुसलेली आहे, त्याच्यामुळे मी त्याला खाली टाकलं.
त्याला लय आवडत खाली गारगार गारगार.
नाहीतर इतर वेळेस टाकीत नाही, त्यालाच खाली आवडतं खेळायला. चटईवर जर टाकलं तो चटईवर राहतच नाही, तो खाली पडून खाली येऊन जातो, म्हणजे रांगून जातो.
गेलो रिमोट. तो म्हणतो मला खाली सोडा, खाली खाली सोडा. फरची एकदम स्व स्वच्छ आहे, पुसून काढलेली आता.
नाही हा एक तर आत्ता पुसली म्हणून त्याला खाली टाकलं.
हम्म. असं वाटतं आपण पण या फरचीवर झोपून घेवा.
हम्म उन्हाळ्याचं कसं थंड असते फरशी, तर त्याला मग खालीच आवडतं.
लय मस्त गारगार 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 आहे भार्गव. त्याची गारगार वाटते, त्याची त्याची गारगार गारगार.
चलो चला
अं, गाय गाय करायची, गाय गाय. ही पोत देऊ का तुला?
आजीला सोडायला जायचंय काय काय करायला.
ही पोत देऊ का तुला? घे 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 खेळायला.
चला मग आता जाताना थोडंसं शूट करते. मला तर एवढा आळस आलाय, मम्मी आली तो बापरे बापरे.
चालते का मग कोळपेवाडीला?
मग शिव वाटते येऊ का.
चल मग चल चल मग मला म्हणा चाल तू पण चाल.
जसं कोळपेवाडीला होतं ना, इथून कोळपेवाडीला गेले ना मी, एक पाण्याचा ग्लास सुद्धा उचलीत नाही, तसंच आज मला झालं.
मग आई बापाच्या घरी गेल्या कोणी पण तसेच करतात.
आणि आज पण तसंच झालंय, मम्मी आली ना मी पार पाण्याचा ग्लास सुद्धा उचलला नाही.
हम्म.
आई आई असती बाई खरंच, आहे ना भार्गव?
तर आम्ही जाणार कोलपेवाडीला. भार्गव मी जाणार कोलपेवाडीला.
मम्मी मम्मी असती ना, मम्मी मम्मी असते.
भार्गव मी जाणार कोलपेवाडीला. भार्गव म्हणतो मला खाली सोड, खाली सोड म्हणतो.
चल ये.
आणि जा जा खाली आणि खाली झोपायची तुला, खाली झोपायचे.
केस पाय, केस पाय वर कसं वडीन आता.
हा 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 हा. अच्छा खाली झोपायचे का त्याला?
हा कसं ओरडतो पाहिलं ना, इतका डेंजर झालाय तो, दिसतो गरीब.
ए आपला दादा कुठे आहे? देवांश दादा, देवांश कुठे आहे? देवांश दादा आला. दादा दादा ये ये. ते दादा आला बघ, दादा आला बघ.
कुठे
दादा, देवांश दादा.
तर मोबाईल पकडायचा बरं, कुठे येतो
घे घे मोबाईल घे घे.
हे कसं फरशू अजून बघतो.
हम्म. घे घे मोबाईल घे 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 घे.
घे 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 घे. हे देतो मला तुझं, हे देतो मला, देतो हे. हे घेऊ घेऊ घेऊ, दे मला, दे दे. स्वतःच काही देत नाही अगं. करताय ए.
हे कोणी घेतलं रे? आपल्या माय मावशीनी.
माय मावशीने घेतलं, माय मावशीने घेतलं.
माय मावशीने घेतलं हे. आले वा वा.
कोणी घेतलं? माय मावशीने. हा, हे कोणी घेतलं? हे हे आजीने घेतलं ना?
आजीने घेतलं, पायातलं आजीने घेतलं आहे ना. हा
हा, हातातलं, पायातलं, कानातलं.
धर.
अगं म्हणजे बारग किती गोड दिसते बाई, किती गोड दिसते पिल्लू.
हं, हं, पकड मोबाईलला पकड.
पकड पकड पकड. अगो बाई, डोकं आपटायचे काय? डोकं नालाल फोडायचे आहे, नालाल फोडायचे आहे. अय्यो,
पकड.
सांग मम्मीला, सांग आजी बरोबर चाललो.
तर चाललोय आता मम्मीला आम्ही स्टेशनला सोडवायला. ट्रेननी बसायचंय तर
सपनाचं तोंड पर एवढं एवढं झालं.
तर सोडवायला चाललोय आता. बघू मम्मी किती वाजता पोहोचन.
सपनाला वाटतं कवर राहा माझ्यापाशी.
दोन वाजता दिवस झाली होती येऊन, दोन दिवस तर.
हम्म? अगं मी राहिले असते पण अनुष्का आले काहीतरी ऍडजस्ट केलं असतं.
हा.
पण दादू आणि अनु दिदी एकटेच तिथं. ते पुरी पण गेले ना ग तिकडं, त्यांना जोडीच नाही मग.
हम्म. तर चला मग आता मम्मी चालली.
नाही नाही, होत मला दिसतच नाही आता काही.
सारखं चष्मा राहायचं.
जळगाव जंक्शन आलो आता आम्ही जळगावच्या स्टेशनला. किती लाईटाचे पोल बसवले तो इथं सगळे तारा तारा तारा.
कारण मी चालले आता गावाला.
चालले आता मम्मी. आलोय आम्ही रेल्वे स्टेशनला. आता मम्मीला बसून देतो ट्रेन मध्ये. <laughs> भार्गवचा पाहतो मम्मीच्या मम्मी. चलो. कर्नाटका काहीतरी आहे ना, बघ बरं. चालली आता आजी आमची.
आता लोकमान्य टिळकला जाणारी, मुंबईला जाणारी इकडे जाईल.
आली आता ट्रेन जवळ. हा हा याला घ्या तुमच्या खांद्यावर झोपन. माझ्या खांद्यावर त्याला झोपताय.
चला.
इथे आहे का शेवटचा? बसले असं कुठेतरी. हा गेली ना आता.
ते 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 ते
तर आता निघालोय आम्ही घरी, मम्मीला बसून दिलंय ट्रेननी. तर आता भार्गव पण झोपलाय, एकदम लाल लाल चटक झालाय उन्हामुळं. खरं तर मला यायचं नव्हतं, पण म्हटलं चला मम्मीला बसून देऊ, तर त्यासाठी आम्ही आलो होतो आणि आता चाललोय घरी. तर घरी गेलो आता पहिले भार्गवला मला झोपी घालायला लागणार आणि थोडंसं तापाचं औषध पण देऊन टाकावं लागेल, कारण इकडं खूप जास्त ऊन झालंय आणि उन्हामुळं त्याला ताप येऊ शकतो. तर त्याला थोडंसं औषध देऊन टाकीन आता उठल्यानंतर. तोपर्यंत त्याला झोपी घालते घरी जाऊन आता पहिले. तर चाललोय आता आम्ही घरी.